नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागात अनेक नाट्यमयी घडामोडी घडताना दिसणार आहे. एका प्रसंगात सर्वांच्या समोर जीवा पार्थला विचारतो की फार्म हाऊस कुठलं बुक केलं आहे, तेव्हा पार्थ उत्तर देतो की लोकांचं फार्म हाऊस कशाला बुक करू, आपलंच आहे ना फार्म हाऊस. त्यावर नंदिनी स्पष्ट करते की ते पनवेलचं फार्म हाऊसबद्दल बोलत आहेत, आपण तिथेच तुमचा वाढदिवस साजरा करणार आहोत. यावेळी काव्या पार्थला विचारते, म्हणजेच फार्म हाऊसमध्ये तुमच्या दोघांच्या वेगवेगळ्या रूम्स आहेत का? पार्थ उत्तर देतो की हो, जीवाची स्वतंत्र रूम आहे आणि तो त्या रूमबद्दल खूपच पॉझिटिव्ह आहे, कोणालाही त्या रूममधलं काहीही समजायला देत नाही. हे ऐकून काव्याच्या लक्षात येतं की त्या रूममध्ये काहीतरी मोठं गुपित दडलं आहे. सर्वजण आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहू लागतात. दरम्यान जीवा खूप अस्वस्थ होतो. तिकडे काव्या गणपती बाप्पाच्या समोर हात जोडते आणि प्रार्थना करते, उद्या माझ्या आयुष्यातील एक मोठा दिवस आहे. उद्या सर्वांसमोर हे उघड होणार आहे की जीवाच्या मनावर कोरलेलं नाव म्हणजे काव्या आहे आणि नंदिनी ताईलाही कळणार की क अक्षराची मुलगी म्हणजे काव्या म्हणजे मी आहे. तेव्हा आपण पाहतो की नंदिनी जीवाला विचारते, तुम्ही एवढे अस्वस्थ का आहात, काही त्रास आहे का? पण जीवा काहीच उत्तर देत नाही आणि फार्म हाऊसकडे जाण्याचा विचार करू लागतो. त्याचवेळी जोरदार वारे वाहत असतात आणि जीवाच्या शर्टचं बटन निघून जातं. नंदिनी त्याच्याजवळ येऊ लागते. जीवाच्या छातीवरचं कोरलेलं काव्याचं नाव नंदिनी आणि पार्थसमोर उघडं होणार का हे पाहणं खूपच उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.